संत श्री गजानन महाराजांच्या पालखी मार्गावरील स्वच्छता अडथळ्यांबाबत महापालिका अद्याप गंभीर नसल्याची चर्चा सुरू आहे. या पालखी मार्गावर घाणीचं साम्राज्य असल्याने सोलापूर शहराची प्रतिमा मलिन होण्याची भीती जाणकारांनी व्यक्त केली आहे. पालखी मार्गावर निर्मळ स्वच्छतेची सर्व कामं त्वरित करावीत, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुरेश पाटील यांनी दिला आहे.
संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे हे 56वे वर्ष असून 30 जून रोजी संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे सोलापुरात आगमन होत आहे. त्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गाची साफसफाई, स्वच्छता करण्यात यावी यासाठी प्रभाग क्रमांक 3 येथे सकाळी 9 वाजता श्रींची पालखी तुळजापूर नाका ते जोशी गल्ली ते रूपाभवानी चौक ते तुळजापूर वेस चौक ते शिवगंगा मंदिर मार्गे रात्री मुक्कामी कुचन प्रशालेत राहणार आहे. सकाळी रूपाभवानी मंदिर चौकात पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या हस्ते पूजन होणार आहे. त्याच परिसरात कचरा डम्पिंग स्टेशनमधील कचऱ्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. वारकरी, टाळकरी आणि भक्तगण या भागात आल्यावर फराळ घेत असतात, परंतु घाणीच्या साम्राज्यामुळे सोलापूर शहराची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पालखी मार्गांवरील खड्डे बुजवणे, अतिक्रमण काढणे, फुटपाथवरील गवत, पालखी मार्गांवरील झाडांच्या फांद्या कट करून साफसफाई व DDT, कचरा साफसफाई, आजोरा काढणे, काटेरी झाडे झुडपे, खड्डे दुरुस्ती, दिवाबत्ती, ड्रेनेज लाईन साफ करून गाळ काढून जेटिंग मशीन लावणे, पावसाळी गटारी आणि लाईन साफ करणे, पिण्याची पाईपलाईन फुटू नये यासाठी दक्षता घेणे अशा सर्व प्रकारची पाहणी स्वतः सुरेश पाटील यांनी केली. तसेच ही कामे त्वरित करून घ्यावीत, वेळेत कोणतेही काम न झाल्यास रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा सुरेश पाटील, माजी विरोधी पक्षनेता तथा माजी सभागृह नेता यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिला.
आषाढी एकादशी जवळ येत आहे, त्या निमित्तानं आमच्या सोलापूर शहरामध्ये संत शेगाव महाराजांचं पालखी 30 जूनला या ठिकाणी सोलापुरात येणार आहे. सकाळी 9 वाजता आमच्या तुळजापूर नाक्यापासून ते रूपाभवानी चौकमध्ये आमचे माननीय आयुक्त ओंबासे साहेब व सर्व अतिरिक्त आयुक्त, पोलीस आयुक्त आमचे एम राजकुमार साहेब या ठिकाणी महापूजा केला जातो. पण ज्या ठिकाणी महापूजा केला जाणार आहे त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्या मध्यभागी असलेलं डिवायडर आहे, त्या डिवायडरमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. बाजूलाच माझ्या मागं डम्पिंग स्टेशन आहे. डम्पिंग स्टेशनचं कचरा हा सर्व रस्त्यावर आणि आमच्या वारकरी आणि टाळकरी व भक्तगणावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पालखीच्या गजानन महाराजच्या पालखीमध्ये आम्ही त्यामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी महापूजा करून सामील होतात. त्यामुळं या रस्त्यावरचे सर्व कामं, जे खड्डे पडलेले आहेत, जे ड्रेनेज लाईन वाहून जातं अचानकपणे, ते सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं, जेटिंग मशीन लावावं, जेणेकरून जर जेटिंग मशीन आणि आपल्या कर्मचाऱ्याकडनं होत नसेल तर आपण या ठिकाणी सोलिंग करून सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं. जर हे काम 8 दिवसात नाही झालं तर 28 तारखेला आम्ही या रूपाभवानी चौकाच्या अलीकडं पलीकडं कुठं तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. ते करण्यात येऊ नये म्हणून आयुक्त साहेबांना विनंती आहे, पोलीस आयुक्त साहेबांना बी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती आहे, आपण या भागाकडे लक्ष देऊन पालखी मिरवणुकीचा मार्ग 2 दिवस सोलापुरात असताना या सर्व मार्गावर व्यवस्थित काम झालं पाहिजे.